नमस्कार मित्रांनो, InspireGuruPro या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो. प्रथमतः काल अहमदाबाद या ठिकाणी जी विमान दुर्घटना झाली त्या दुर्घटनेमध्ये जवळजवळ 250च्या वरती प्रवासी मृत्युमुखी पडले. त्या सर्व बंधू भगिनी आणि जे चिमुकले होते त्या सर्वांना InspireGuruPro या यूट्यूब चॅनलकडून मी प्रथम श्रद्धांजली वाहतो. त्याचबरोबर मी काल एक व्हिडिओ टेट वास्तव हा अपलोड केलेला होता आणि तो प्रचंड तुम्ही तो व्हायरल केला, 12,000 व्ह्यूज मिळाल्या, जवळजवळ 300+ पॉझिटिव्ह कॉमेंट त्याच्यावर आल्या. त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो. माझा पहिलाच व्हिडिओ होता त्यामुळं मला खूप छान वाटलं. तर असाच सपोर्ट करत राहा आणि मला निश्चित याच्यातून प्रेरणा मिळेल. Pavitra portal TET exam 2022चा without इंटरव्ह्यूचा round हा पूर्ण झालेला आहे. या राऊंडच्या निमित्तानं श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर आणि रयत शिक्षण संस्था सातारा यासारख्या महाराष्ट्रातील काही मोजक्या संस्थांनी आपली नोंद ही विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये केली आणि त्यामुळं हजारो गोरगरीब विद्यार्थ्यांना ही नोकरी लागलेली आहे. शिक्षक म्हणून हे विद्यार्थी उमेदवार या संस्थेमध्ये रुजू झालेले आहेत. माझे सर्व व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर यांच्या वतीनं मी या संस्थांचे खूप खूप आभार मानतो, खूप खूप धन्यवाद त्यांना देतो. आता सर्वांना प्रतीक्षा आहे मुलाखत राऊंडची. अगदी 3-4 दिवसामध्ये हा मुलाखतीचा राऊंड लागणार आहे. या मुलाखतीच्या राऊंडमध्ये एकाच 10 उमेदवार दिले जातील. जवळजवळ 8,000+ उमेदवार यामध्ये नोकरीला लागतील अशी आपण अपेक्षा करूया. मुलाखत हा शिक्षक निवडीचा एक उत्तम आणि प्रभावी मार्ग आहे, परंतु विद्यार्थ्यांचे गत अनुभव आणि समाज माध्यमावरील चर्चा ऐकल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की यामध्ये परिस्थिती वेगळी आहे. परंतु या सर्व परिस्थितीचा विचार न करता ही सर्व परिस्थिती बाजूला ठेवून आपण मुलाखतीला सामोरं जायचं आहे. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक डिस्क्लेमर आहे. मी व्यवस्थेतील 90%बद्दल बोलणार आहे, उरलेल्या 10%बद्दल नाही. त्यामुळं हा डिस्क्लेमर तुम्ही लक्षात ठेवा. या व्हिडिओचा थंबनेल तुम्ही पाहिला असेल. जर तुम्ही मुलाखतीसाठी पात्र झाला तर तुमची निवड 100% होईल. मात्र हे करा. नंबर 1, जी व्यवस्था आहे तिला दोष न देता व्यवस्था अशी आहे, व्यवस्था तशी आहे अशा प्रकारचं काहीही वक्तव्य न करता, कोणताही विचार न करता आपली निवड कशी होईल हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्याच्यावर आपला फोकस पाहिजे. दुसरी गोष्ट, मी गरीब आहे, मी खूप साधाभोळा आहे, मी खूप सरळ मार्गे आहे, माझी कुठेही ओळख नाही असं म्हणणं सोडून दिलं पाहिजे. कारण तुमच्या गरीब असण्याचं, साधं भोळं असण्याचं कुणालाही देणं घेणं नाही, अक्षरशः कुणालाही देणं घेणं नाही, ना शासनाला, ना व्यवस्थेला, ना बाकीचे 9 उमेदवार तुमच्यासोबत असतील त्यांना. त्यामुळं आपण स्ट्रॉंगली ह्या मुलाखतीला सामोरं जायचं आहे. मुद्दा क्रमांक 3, गाफील आणि भ्रमात राहू नका.
बरेच विद्यार्थी म्हणतील किंवा उमेदवार म्हणतील, मी टॅलेंटेड आहे, माझा इंटरव्ह्यू चांगला होतो, माझा डेमो चांगला होतो किंवा माझं सिलेक्शन होणारच आहे. विद्यार्थी मित्रांनो, आत्मविश्वास चांगला आहे, परंतु अति आत्मविश्वास घातक ठरू शकतो. त्यामुळं प्रत्येक पाऊल योग्य दिशेनं आणि सावधगिरीनं टाकणं आवश्यक आहे. यानंतर चौथा मुद्दा म्हणजे मुलाखत आणि डेमो. मुलाखत आणि डेमो याची तयारी चांगल्या प्रकारे करा. स्वतःला समाधान मिळालं पाहिजे. खरं तर तुमचं B.Ed आणि D.Ed झाले, त्यामुळे मुलाखत आणि डेमो यामध्ये कोणतीही अडचण येईल असं मला काही वाटत नाही. त्यामुळे तुम्ही त्याची तयारी चांगली करा. हे सर्व तर करायचंच आहे, परंतु याबरोबर एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे व्यवस्थेला जी भाषा कळते त्या भाषेत व्यवस्थेला उत्तर द्यायचं आहे. व्यवस्थेला ज्या पद्धतीनं तयारी करणं अपेक्षित आहे त्या पद्धतीची आपण तयारी करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, कोणी म्हणेल की आम्हाला अशी तयारी करणं जमणार नाही, मग त्यांनी tait 2025च्या विदाऊट इंटरव्ह्यू राऊंडची वाट पाहायची. हो, हे खरं आहे, कारण इतर 9 उमेदवार ताकदीनं चांगला प्रयत्न करणार, मग तुम्ही मागे का राहताय? तुम्हीही चांगल्या पद्धतीचा प्रयत्न करा. विद्यार्थी मित्रांनो, संधी पुन्हा पुन्हा येत नाही. जे जे काय म्हणून प्रयत्न करता येतील ते ते आपल्या निवडीसाठी प्रयत्न करा. एकदा निवड झाली की भविष्यकाळ तुमचा उज्ज्वल आहे. त्यामुळं प्रयत्न करणं हे खूप गरजेचं आहे. महाभारतातलं एक श्रीकृष्णांचं वाक्य मला आठवतंय, सत्याचं रक्षण करायला असत्य बोलायला काय अडचण आहे आणि धर्माचं रक्षण करायला अधर्म केला तर काय अडचण आहे. त्यामुळं व्हिडिओ जास्त लांबवत नाही आणि जास्त काही सांगत नाही. समजने वाले को इशारा काफी होता है. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्याला कोणत्या विषयाचा व्हिडिओ पाहायला आवडेल हे कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. धन्यवाद.